जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 248. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. राजस्थानला मी गेलो होतो, त्याच वेळेस जुन्या आठवणींना ऊत आला होता. लहानपणी ज्या शेतात बागडलो, दौडलो आणि आईबरोबर आजीबरोबर हरभरा, ज्वारी हे कसे सोंगायचं, कसे काढायचे, याचे कौशल्य करून घेतले होते. ते कसे तोडावे, कसे पाहावे आणि ही ज्वारीचे सुद्धा सर्वच काही कणसं हे फार कसे गुबगुबीत येतात, कसे कणसं येतात, हे सुद्धा मी जवळून पाहिले होते. आणि सोंगणीच्या वेळेस त्या ठिकाणी जाऊन ती खुरपणी झाल्यानंतर, खतपाणी झाल्यानंतर मग सोंगणीच्या वेळेस ती सोंगणी करायची. ते सर्व एक चांगले दृश्य होते आणि चांगले दृश्य असायचे. लोक आवर्जून पाहायचे. एवढा एवढा छोटासा चिमुरडा तो कसं छानपैकी हे सोंगणी करतो. आणि ह्याच आठवणी मी राजस्थानला गेल्यानंतर रेल्वेमध्ये आणि तिथं कामाच्या ठिकाणी मला त्या येत होता. असाच एक दिवस गावी आलो आणि शेतावरती जावे म्हणून मी गेलो आणि त्या ठिकाणचे हे दृश्य, त्या ठिकाणचा हा व्हिडिओ मी आवर्जून काढून घेतला. खुरपणी, हरभरा सोंगलेला, काही ठिकाणी हरभरा आलेला, हे सर्वच मग आठवणी जागृत करण्यासारख्या होत्या. सर्वच काही त्या ठिकाणचे दृश्य फार अचंबित करणारे होते. आता हाच हरभरा मी सोंगून ठेवला. काही कामगार लोक यांनी हा हरभरा सोंगून या ठिकाणी वाळत घातला. काही दिवसानंतर आम्ही तो ही जमीन आमचीच, माझी स्वतःची ही जमीन, मी ही जमीन एका पठारे म्हणून आमच्याच गावातील एका जणाला ही देऊन टाकले होते. सर्वच त्यांनीच मशागत करायची, त्यांनीच नांगराची पेरणी करायची आणि पीक काढायचं आणि नंतर काही मोबदला मी घ्यायचा. असे हे नित्यक्रम चालू होते. बरेच दिवस हे हरभऱ्याचं हे पीक प्रत्येक ठिकाणी हा हरभरा आलेला सोंगून ठेवलेली हे हरभरे ह्या ठिकाणी असे उन्हामध्ये वाळवले जातात. उन्हात वाळवून मग 1-2 दिवस असे उन्हात ठेवल्यानंतर ते पूर्ण भार वाळला जातो आणि वाळल्या गेल्यानंतर मग ते हरभरे मशनीमधून काढतात. त्याच प्रकारे हे गहू या ठिकाणी हा गहूसुद्धा फार व्यवस्थितरित्या व्यवस्थित हा आलेला हे सर्वच त्या ठिकाणी आमच्या शेतामध्ये केले जात होतं. आणि ह्याच आठवणी मग जिवंत करून मी त्या राजस्थानला घेऊन जात होतो. लहानपणच्या आठवणी ह्या आवर्जून ऐकण्यासारख्या असतात, वाचण्यासारख्या असतात, पाहण्यासारख्या असतात. फक्त त्याला जिद्द हवी, ती जिद्द पूर्ण केली तर सर्व काही मिळते. सर्वांनाच ते साध्य होत नाही, परंतु साध्य करण्यासाठी त्याचा प्रयत्न करावे लागतात आणि ते प्रयत्न केले तर सर्व काही मिळते. लहानपण देग द्यावा तुझा विसर न व्हावा. लहानपण या गोष्टी सांगून जातात. मी माझ्या शेतात उभा आहे. माझ्या शेतातले ही सर्व काही ही जमीन जमिनीवरती उभा असून या काळे आईने सर्व काही भरभरून दिले. आई वडिलांनी, आजोबा पंजोबांनी राखून ठेवलेली ही जमीन, ह्या जमिनीचे नंतर हिस्से पडत गेले, हिस्से हिस्से पडत गेले आणि त्या हिस्स्यात मग हा काही भाग एवढा हा भाग माझ्या वाट्याला आला. असेच आई वडिलांनी जपून ठेवलेली माया मीही माझ्या मुलासाठी तशीच ठेवून देणार. परंतु जी जास्त जमीन होती ती हळूहळू कमी कमी होत जाते, वाटण्या होतात, आपापसात कलह, भांडणं, चुलते काके नातं गोतं विसरतात आणि मग एक वेळेस सक्का भाऊ सख्या भावांच्यासुद्धा वाटण्या होतात. अशाप्रमाणे ह्या जमिनीचे हळूहळू तुकडे होत जातात आणि आपण जर ती घेऊन ठेवली परत मग ती जास्त होते. त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते, जिद्द बाळगावी लागते आणि एकोपाने राहावं लागते. याच आठवणी मी माझ्या डायरीत नमूद केलेल्या होत्या, परंतु प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे मी हे कथन केले आहे.